आम्हाला मातोश्रीवरती पुन्हा घ्या, उद्धव ठाकरेंकडे शिंदेगटातील आमदारांचे साकडे. उद्धव ठाकरे या आमदारांना शिवसेनेत प्रवेश देणार का? मित्रांनो, पडद्यामागे कोणत्या घडतायत नेमक्या हालचाली, बघूया बातमी शेवटपर्यंत. जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काही होईल आणि कोण कोणत्या पक्षात प्रवेश करेल हे सांगता येत नसले तरीसुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये गेल्या महिनाभरापासून प्रवेशाची रीघ लागली आहे आणि अनेक नेते प्रवेश करत आहेत. यातच शिंदेगटातील साधारणतः बारा आमदारांचा एक मोठा गट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेशासाठी आतुर आहे. त्यांनी उद्धव ठाकरेंची वेळ देखील मागितल्याचं बोललं जात आहे. परंतु उद्धव ठाकरे आपल्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांना संपूर्ण जो सोबत घेऊनच हा निर्णय घेणार असल्याचं सध्या समजतंय. त्यामुळे या आमदारांचा पुन्हा शिवसेनेत येण्याचा मार्ग खडतरच वाढतो. मित्रांनो, त्याचबरोबर काही खासदार देखील उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये आहेत. अजित पवारांची एंट्री झाल्याने या आमदारांची आणि खासदारांची गोची झाली आहे. यातच सध्या उद्धव ठाकरेंची ताकद महाविकास आघाडीमध्ये वाढलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, हे आमदार पुन्हा शिवसेनेत येतील का? नक्की प्रतिक्रिया.